Ganeshotsav आणि नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी तसेच नागरिकांमध्ये भीती निर्माण होऊ नये याकरिता योग्य त्या उपाययोजना कराव्या. याबाबत अहिल्यानगरचे खासदार Nilesh lanke यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिलंय. खासदार Nilesh lanke यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलंय, शहरातील आनंदी बाजार परिसरातील धार्मिक स्थळावर झालेल्या तोडफोडीच्या घटनेमुळे शहरात तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे. येत्या काही दिवसात गणेशोत्सव आणि नवरात्र उत्सव साजरे होणार असल्यानं या काळात दोन्ही समाजात तणाव वाढू नये, नागरिकांना त्रास होऊ नये आणि महिलांच्या सुरक्षिततेसह सर्वसामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होऊ नये याकरिता प्रशासनानं विशेष खबरदारी घेणं आवश्यक आहे. संवेदनशील भागात युद्ध पातळीवर पोलीस बंदोबस्त तैनात करा. विशेषतः अहिल्यानगर शहरातील चितळे रोड, आनंदी बाजार, सर्जेपुरा, तेलीकुंड, मुकुंदनगर आणि इतर संवेदनशील क्षेत्रात पोलिसांचा कडक बंदोबस्त असावा. गणेशोत्सव आणि नवरात्र उत्सव काळात सार्वजनिक ठिकाणी पोलिसांनी सतत गस्त घालावी. दोन्ही समाजाच्या प्रतिनिधींशी समन्वय साधत संवाद बैठक घ्यावी, जेणेकरून अफवा आणि गैरसमज दूर होऊन शांततेचं वातावरण राखलं जाईल. महिला, लहान मुलं, वृद्ध नागरिक यांच्या सुरक्षेसाठी विशेष गस्त पथक तयार करावं आणि सार्वजनिक ठिकाणी महिला पोलीस उपस्थिती वाढवावी. अफवांवर नियंत्रण ठेवण्यासाठी सोशल मीडिया मॉनिटरिंग वाढवावं. नागरिकांपर्यंत सत्य माहिती पोहोचविण्यासाठी पोलिसांनी सक्रिय संवाद ठेवावा, असं खासदार Nilesh lanke यांनी या निवेदनात म्हटलंय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.